णमो अरिहंताणं, णमो सिद्धाणं, णमो आयरियाणं, णमो उवज्झायाणं, णमो लोए सव्व साहूणं. एसो पंच नमोकारो सव्व पावपणासणो, मंगलाणं च सव्वेसिं पढमं हवै मंगलम्, पढमं हवै मंगलम्. जय बोलो आदिनाथ भगवान की जय बोलो वृषभादि चतुर्विंशति तीर्थंकर भगवान की जय बोलो आचार्य गुरुवर प्रातस्मरणीय आचार्य गुरुवर विद्यासागर मुनि महाराज की जय बोलो आचार्य गुरुवर शांति सागर मुनि महाराज की जय बोलो आचार्य गुरु विद्यासागर मुनि महाराज की जय बोलो आचार्य गुरुवर सन्मति सागर मुनि महाराज की जय बोलो आचार्य गुरुवर समय सागर मुनि महाराज की जय बोलो आचार्य गुरुवर चंद्रप्रभु सागर मुनि महाराज की तीन काम नवकोट मुनि महाराज की
जय हो. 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 जय हो.
सर्व प्रतिमाधारींना सर्वप्रथम वंदना, सर्व श्रावक श्राविकांना जय हिंद. सर्वप्रथम मी तुमच्या सानिध्यात आल्यापासून किंवा ह्या जन्मामध्ये किंवा मागच्या काही जन्मामध्ये आपलं जे काही वैर वैरत्व झालं असेल, राग द्वेष झाला असेल, क्रोध मान माया लोभ झाला असेल, त्या सगळ्याबद्दल मी सर्व ग्रामस्थ श्रावक श्राविकांचं सर्वप्रथम क्षमा मागतो. आणि 1 तारखेला विद्यालय चिकित्सालयामध्ये चिखली फाट्याला तिथं 1 तारखेला गंधर्वराई विधान आहे. 2 तारखेला संध्याकाळी, 1 तारखेला संध्याकाळी 7 वाजता गोदभराई आहे. 2 तारखेला सकाळी पहाटेचं 5 वाजता केशलोच आहे, 8 वाजता मंगलस्नान आहे आणि दुपारी ठीक 2:45 वाजल्यापासून आपल्या जैनेश्वरी दीक्षेचं कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. या दोन्हीही दिवशी आपल्या सर्वांची उपस्थिती अनुमोदना देण्यासाठी यावे असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करत आहे. तर पहा की जीवन जगत असताना किंवा कोणतंही युद्ध करत असताना 4 गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर त्या 4 गोष्टी अशा आहेत की पहिला आहे धर्म, दुसरा आहे धैर्य, तिसरा आहे साहस आणि चौथी गोष्ट आहे अवसर. अवसर म्हणजे संधी. तर धर्म हे गुपित रूपी असतं, धैर्य हे कुठेतरी पळून गेलेलं असतं आणि धाडस हे लपून बसलेलं असतं आणि अवसर म्हणजे संधी आल्यानंतर त्या संधीचं आपण काय करत नाही, सोनं करत नाही. धर्म तर आपण सर्वजण करतच आहोत. आपल्या धर्मामध्ये चार पुरुषार्थ सांगितले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे चार पुरुषार्थ सांगितले. बरं, हिंदू धर्मामध्ये ते चार पुरुषार्थ सांगितले असले तर आपल्यामध्ये सुद्धा हे चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत. दोन्ही ठिकाणी धर्म प्रथमच आहे. धर्म तर आपण सर्वजण करतच आहोत, परंतु त्याच धर्मामध्ये आपल्याला काय करायचं नाही आहे, अडकून बसायचं नाही आहे. कारण आपण जे करत आहोत, भले धर्म सोडून बाकीचे जे करत आहोत ते काय आहे, पाप आहे. म्हणजे ते पाप म्हणजे लोखंडाची साखळी आहे आणि जे आपण धर्माच्या क्रिया करण्यामध्येच आपण बसलेलो आहोत, मग ती कोणतीही क्रिया असू दे, सम्यक क्रिया असू दे किंवा मिथ्या क्रिया असू दे, नुसतं त्या क्रियेमध्ये जर आपण अडकून बसलो तर ती आहे सोन्याची साखळी. मग भले लोखंडाच्या साखळीनं बांधून घालून दे किंवा सोन्याच्या साखळीनं बांधून घालून दे, दोन्हीही काय आहे आपल्यासाठी बंधनच आहे. या दोन्ही बंधनाच्या पुढं जो कोणता धर्म असेल तो सम्यक रूपी म्हणजे मी माझं हे जे काय आहे, हे बाकीचं तुमचं लौकिक जे मिथ्यात्व आहे ते तर आहेच, परंतु जे खरं मिथ्यात्व कोणतं असेल, हे माझं आहे, हे आमचं आहे, मी माझं हे जोपर्यंत सोडणार नाही, ममत्व सोडणार नाही, तोपर्यंत खरं सम्यक्त्व मला प्राप्त होणार नाही. त्यामुळे सर्वांना मी माझं जे माझ्या आत्म्याचं मिथ्यात्व आहे, शरीराचं मिथ्यात्व बाहेरलं सोडून द्या, त्याचं लय खूप लांबची गोष्ट आहे, परंतु आत्म्याचं सगळ्यात मोठं जर कुठली मिथ्यात्व असेल तर ते आहे ममत्व, मोह, माया, राग, द्वेष. हे जे काय आहे हे काय आपलं विकारी भाव आहेत, हेच मिथ्यात्व आहे. आणि ह्यालाच आपल्याला सर्वप्रथम काय करायला पाहिजे, सोडायला पाहिजे. हे करत आहोत पण ते क्रियावान झालेलं आहोत, चारित्र्यामध्ये त्याचं काय होईना झालंय, आत्म्यामध्ये ते उतरणा झालेलं आहे. त्याप्रमाणे पुरुषार्थ सांगितलेला आहे आपल्यामध्ये, म्हणजे काय सांगितलेलं आहे, धाडस. ते धाडस आपल्याला करायचं आहे. का करायचं आहे? कारण आपलं ध्येय काय आहे? प्रत्येक जण म्हणतो की मला मोक्षाला जायचं आहे, मोक्षाला जायचं आहे, पण कसं जाणार मोक्षाला? जर आपल्याला पोट भरायचं असेल तर सकाळी उठल्यापासून त्या चुलीपासून आपल्याला काय करावं लागतं, सुरुवात करावी लागते. त्याच्यामध्ये लाकडं घालावं लागतात, पातेलं ठेवावं लागतं, तांदूळ घालावं लागतं, भिजवावं लागतं, सगळं काय करा, मीठ सगळं घालावं लागतं. पण तेवढं करून चालणार नाही. त्या चुलीमध्ये आपल्याला काय करावं लागेल, आग सुद्धा द्यावी लागेल. ते घातल्यानंतर ते सगळं शिजणार आहे, ते ताटात घ्यावं लागणार आहे. ताटात घेऊन नुसतं चालणार नाही, तर ते हात पुढे घेऊन ते आपल्या तोंडापर्यंत आणायला पाहिजे. तोंडापर्यंत आणल्यानंतर ते आपलं पोट भरणार नाही, ते आतमध्ये म्हणून ते चावून त्याचं पचन झाल्यानंतर काय होणार आहे, आपलं पोट भरलेल्याची तृप्ती होणार आहे. तर एक साधी गोष्ट पोट भरण्यासाठी जर एवढ्या क्रिया कराव्या लागत असतील तर मोक्षाला जाण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल, किती मोठा पुरुषार्थ करावा लागेल. मला वाटते लय मोठा पुरुषार्थ करावा लागणार नाही, कारण तुम्ही जो काही संसाराच्या क्रिया करत आहात किंवा संसाराचा पुरुषार्थ करत आहात तो पुरुषार्थ खूप मोठा आहे, पण धर्माचा पुरुषार्थ त्याच्यापेक्षा कितीतरी लहान आहे. तो लहान पुरुषार्थ आपल्या हातनं होईना झाला आहे, परंतु संसाराचा सगळ्यात अवघड पुरुषार्थ मात्र सगळ्यांना जमू लागलेला आहे. हे काय करायचं आहे, अनादी काळापासून आपण हाच पुरुषार्थ करत आले कितीतरी जन्मामध्ये, परंतु आत्ता आपला जन्म जो झालेला आहे म्हणजे आपल्याला एक अवसर मिळालेले आहे, एक संधी मिळालेली आहे 84 लक्ष योनी फिरून. आणि त्या संधीचं जर सोनं करायचं असेल तर श्राविकांनी आपलं काय करायचं आहे, श्रीपर्यायाचा छेद करण्यासाठी हा जन्म मिळालेला आहे. संलेखना मरण, सम्यक मरणाचं ध्येय करून संलेखना मरण घेऊन श्रीपर्यायाचा छेद करून पुरुष पर्यायामध्ये यायचं आहे आणि आपलं ध्येय साधायचं आहे. आणि पुरुष लोकांनी आपल्याला जी संधी मिळालेली आहे त्या संधीचं सोनं करण्यासाठी ही शेवटची संधी आहे. आणि त्या संधीचं जर आपण सोनं नाही केलं तर परत आपल्याला अनादी काळापर्यंत किती दिवस भटकावं लागेल याचा आपल्याला काही सांगता येणार नाही. अशाच पद्धतीने मी देखील तुमच्यासारखं धर्म करतच बसलो होतो, परंतु अशीच एका दुसरी घटना घडली आणि त्या घटनेमध्ये मला सावरावं लागलं की आपल्या सगळ्यांना माहीत असेल की हरोलीचे रावसाहेबांना सगळ्यांना माहीतच असेल ते किती ज्ञानी आहेत, मग आपले वसंतदादा आहेत ते किती ज्ञानी होते सगळे माहीत आहेत, मग आपले गुरुदेव हे किती होते आपल्याला कुणाला सांगायची काही गरज नाही. ह्या लोकांना सुद्धा काय झाले नाही, मरण त्यांना काय झालं नाही, सुटलं नाही. तर मग आम्ही तुम्ही कुठल्या झाडाचा पाला, काय आपल्याला लिहून दिलंय काय त्यांच्यापेक्षा जास्त आपलं आयुष्य आहे आणि आपलं मरण होणारच नाही, तर असं काही नाही. तर आपल्याला त्याच गोष्टीवरून मी माझ्या मनामध्ये ठाम विश्वास केलो, एवढी मोठे ज्ञानी लोक जर आपल्यापासून एक क्षणामध्ये जर दूत होत असतील तर आपण कुठल्या झाडाचा पाला आहे. आणि तेच मी मनामध्ये धारण केलो की आता आपल्याला काय करायचं नाही, आता जेवढं केलं ते सगळं लोकांसाठी केलं, पण आता जे काही करायचं आहे, जे काही राहिलेलं चुटपुंज आयुष्य आहे 20-25 वर्षाचं, त्यातलं पण 20 वर्षाचं असलं तर त्यातलं पण आपल्याला 10 वर्ष झोपूनच काढायचे आहेत, राहिले 10 वर्ष. मग त्या 10 वर्षामध्ये मला काय काय करायला पाहिजे आणि माझ्या आत्म्यासाठी किती धडपडायला पाहिजे याचा विचार करून मी समयसागर महाराजांच्या पशी पण विनंती केली, निवेदन केलं, पण त्यांचं देखील आता मानस असं नाही की लगेच दीक्षा द्यावं असं मानस नाही. आणि माझ्या मनामध्ये मात्र पक्क विश्वास झालेला आहे की उद्याच्या किंवा दुसऱ्या सेकंदाची गॅरंटी आता कुणाचीही नाही, त्यासाठी मला आता काय करायचं नाही, थांबायचं नाही. म्हणून मी आचार्य गुरु चंद्रगुप्त सागर महाराजांच्या समोर विनंती केली, निवेदन दिलं आणि ते निवेदन त्यांनी लगेच स्वीकारलं नाही.
कारण त्यांनी सांगितले की थोडा दिवस आमच्या संघामध्ये येऊन थांबावं लागेल, आमचं तुमचं जुळवून घ्यावं लागेल. ही गोष्ट वेगळी आहे की त्यांच्यापासूनच माझा जन्म झालेला आहे. ते ज्यावेळी आमच्या गावामध्ये येत होते त्याचप्रमाणे विपुल भैयांची जसं त्यांच्यापासूनच जन्म झाला तसंच आमच्या सगळ्यांचा जन्म त्यांच्यापासूनच झाला आहे. भले ते आता महाराज जे असतील, पण ज्यावेळी ब्रह्मचर्य अवस्थेमध्ये जिनेंद्र आवटे नाव होतं त्यांचं, त्यावेळी त्यांच्या सानिध्यात आल्यानंतरच आमचा जन्म झाला, गुरुदेवांचं दर्शन झालं आणि इथंपर्यंत पोचलेलो आहोत. मग ते गुरुदेव तर निघून गेले, हे गुरुदेव मनावर घेईना झाले, म्हणून आता राहिले तिसरे गुरुदेव ज्यांनी आपल्याला या क्षेत्रामध्ये आणले, त्यांच्याजवळ शेवटचं विनंती केली की ते दोन्ही गुरुदेव मला आता स्वीकारले नाहीत, आता कमीत कमी तुम्ही तर स्वीकारून माझ्या जन्माचं कल्याण करा आणि माझं ध्येय गाठण्यासाठी मला काय व्हा निमित्त व्हा. भले कोणतेही देव असू दे, ते भले 24 तीर्थंकर असले तर ते देखील काय होणार, फक्त आपल्याला निमित्त होणार आहेत. जे काही करायचं आहे ते सगळं स्वतःच्या कल्याणासाठीच, स्वतःच काय करायचं आहे, पुरुषार्थ करायचा आहे आणि आपलं ध्येय साधायचं आहे. हे एवढंच सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे की माझ्यासारखं किंवा आचार्य भगवंतांच्यासारखं किंवा भगवंतांच्यासारखं, सिद्ध भगवंतांच्यासारखं सगळ्यांची एक दिवस सिद्ध अवस्था प्राप्त होऊन दे, सगळ्यांची जैनेश्वरी सम्यक दर्शनरूपी दीक्षा होऊन दे, सम्यक दर्शनरूपी संलेखना होऊन दे आणि तुमचं जे अंतिम ध्येय आहे, माझं जे अंतिम ध्येय आहे ते सर्वांना लवकरात लवकर प्राप्ती हो, एवढीच मी जिनेश्वर भगवंतांच्या चरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यांची पुनश्च एकदा क्षमा मागतो. जर काही बोलण्यातून, वागण्यातून, आजपर्यंतच्या ज्या ओळखीतून किंवा आजच्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या हातून जर काही तुमची राग, द्वेष, क्रोध, मान, माया लोभ झाला असेल तर त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची क्षमा मागतो. मला देखील तुम्ही सगळेजण क्षमा करावे आणि 1 तारखेच्या आणि 2 तारखेच्या कार्यक्रमाला सगळेजण उपस्थित राहून दीक्षेसाठी अनुमोदना करा. भले ह्या जन्मात आपल्याला दीक्षा घ्यायचं झालं नसेल तर कमीत कमी मला देखील पुढल्या जन्मामध्ये किंवा माझं अंतिम जे ध्येय आहे संलेखना मरण, सम्यक संलेखना मरण, ते साधण्यासाठी माझे देखील भाव होऊन देत अशी भावना करून सगळ्यांनी अनुमोदना करा आणि माझा मार्ग मला प्रशस्त करा. ओम नमा सबको क्षमा, सबसे क्षमा.